आज सकाळी साधारण काही वर्तमानपत्रामध्ये इंदिरा गांधी पार्क स्टेडियमच्या कराराबाबत एक बातमी आलेली आहे त्यासंबंध आम्ही हा खुलासा करू इच्छितो साधारणतः इंदिरा गांधी पार्क स्टेडियम हे आपल्याकडचं जुनं स्टेडियम आहे सोलापूर शहरामधलं त्यामध्ये काही गेल्या स्मार्ट सिटीच्या ह्या प्रोजेक्टमध्ये बरेचसे कामं पण करण्यात आले आणि हे स्टेडियम मेंटेन करत असताना साधारणतः दरवर्षी आम्हाला जवळपास कोटभर रुपये खर्च महापालिका प्रशासनाला येत होता आणि त्याच्यामध्ये त्याला लागणार जे स्किल्ड मॅनपावर वगैरे आहे ते सुद्धा आमच्याकडं कमी होतं त्यामुळं जेव्हा हा विषय साधारणतः एक पाच सहा महिन्यापूर्वी आमच्या चर्चेला आला त्यानंतर आमच्याकडं एम सी प्रस्ताव घेऊन आलं होतं त्यानंतर आम्ही एक विहित निविध प्रक्रिया जी आहे ते राबवली त्याच्यासाठी एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टची जी असतं ते साधारणतः दोन राज्यस्तरावरचे न्यूजपेपर होते त्याच्यामध्ये आम्ही जाहिरात दिली आणि जून महिन्यामध्ये जे पूर्ण विहित प्रक्रिया जी आम्हाला महानगरपालिकेच्या का कायद्यानुसार आहे त्यानुसार राबवून मुंबई महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जे आहे त्यांना ते सिलेक्ट केलं गेलं आणि हे तीस वर्षासाठी हा करार करण्यासाठी हे प्रयोजित आहे परंतु हे स्टेडियम साधारणतः हा स्टेडियमचा वर्षाचा जो खर्च जवळजवळ एक कोटीच्या आसपास खर्च येत होता आणि त्यातून येणारा इन्कम साधारणतः दहा ते पंधरा लाखाच्या दरम्यान येत होतं पण त्यामुळं आणि त्याच्यात मुद्दा असा होता की ऑफिशियली एम सीकडे हे स्टेडियम नसल्यामुळं तिथं वेगळ्या वेगळ्या मॅचेस अडचण अडचणीत होती त्यामुळं मग त्यांनी आम्ही ही विविध प्रक्रिया करून प्रक्रिया केली आणि त्यानंतर पुढचा टप्पा असतो की आपल्याला त्यांना हॅन्डओवर करणे आणि त्याचा नोंदणीकृत करारमा करणे तर साधारणतः दर महिन्याला माझा जो सात ते आठ लाखाचा खर्च येत होता त्यामुळं आम्ही तात्पुरत्या स्वरूपात त्यांना ताबा साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये दिला पण आणि त्याच सप्टेंबर महिन्यामध्येच साधारणतः हे हँडओवर करत असताना जवळजवळ एक तीन साडेतीन कोटी रुपयाचा त्यांना ॲग्रीमेंट करण्यासाठी जे काही खर्च लागत होता तो येत होता त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात म विनंती केली आणि त्यानंतर आम्ही नऊ सप्टेंबर रोजी ते जे शुल्क जे पत्र आहे ते आम्ही शासनाला पाठवलं आणि शासनाला पाठवल्यानंतर त्यांचा पाठपुरावा आता सुरू आहे आणि आता आम्ही त्यांना वेळोवेळी सूचित पण केलं की लवकरात लवकर लोकर करा त्यानंतर मागच्या आठवड्यात आम्ही ही प्रक्रिया लवकरात पूर्ण करून घेण्यात यावी अन्यथा जर आपण विहित वेळेमध्ये जर जे नोंदणीकृत करारनामा आहे तो जर आपण पूर्ण केला नाही तर आम्ही तो करार रद्द करू असेसुद्धा एक लेखी स्वरूपाचं पत्र आहे मागच्या आठवड्यात दिलेलं आहे आणि ही जी पूर्ण प्रक्रिया केली होती याच्यामध्ये चांगल्या आपल्या जे लोकल जे खेळाडू आहेत त्यांना राज्यस्तरावरचं आणि महाराष्ट्रातले आणि देशातले इतर खेळाडूसुद्धा या ठिकाणी यावेत या चांगल्या उद्देशानंच केलेली ही पूर्ण प्रक्रिया होती याच्यामध्ये जी प्रक्रिया आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठी जे काही जर समजा त्यांनी शुल्क माफी जर वेळेत मिळाली नाही आता त्यांना काही ठराविक वेळ देऊन त्यानंतर जर त्यांनी शुल्क माफीचा प्रस्ताव शासनाकडून प्राप्त नाही झाला तर कारनामा रद्द करण्यात येईल धन्यवाद